या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित मंचवर भारतीय जनता पक्षाचे सगळेच आजी माजी पदाधिकारी, पक्षातील अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, सगळे पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, आज 22 ऑगस्टला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कार्यकर्ते आणि मतदारसंघातील हितचिंतक मला घरी भेटायला येत आहेत, परंतु आज ताईंच्या ठिकाणी पत्रकार परिषदेला यायचं होतं म्हणून मी गावात आलो. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही इथे आलो आणि आता ताईंची पत्रकार परिषद झालेली आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की आज महत्वाचा दिवस आहे शेतकरी बांधवांसाठी. पाचोरा भडगाव मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधवांना त्यांच्या आजचा जो काही सण आहे बैलपोळ्याचा, त्या बैलपोळ्याच्या दिनानिमित्त सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आपले सगळे पत्रकार बांधव आज अनेक सकाळपासून मला शुभेच्छा देण्यासाठी येऊन गेले, आपले देखील आभार मानतो. आज ताईंची पत्रकार परिषद या ठिकाणी झालेली आहे. आपल्या काही प्रश्नांच्या संदर्भामध्ये मला बोलण्यास सांगितलं. मी एवढंच सांगेन की गेल्या 2 दिवसापासून आमच्या
अरे ऐकू येतंय काय? राम, रेकॉर्डिंग चालू आहे आमच्याकडे.
पाचोरा भडगाव मतदारसंघातील काही शेतकऱ्यांचं अनुदान हे परस्पर लाटण्याचा उद्योग या मतदारसंघामध्ये झालेला आहे. काल परवा मला अनेकांनी त्याचे पुरावे देखील आणून दिलेले आहेत. मी आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार 2 दिवस झाल्यानंतर सोमवारी मुंबईला जाऊन आदरणीय आमदार गिरीशभाऊ महाजन आणि महसूल मंत्री आमचे प्रदेशाध्यक्ष माजी बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन हे जो काही घोटाळा या ठिकाणी झालेला आहे, काही शेतकऱ्यांना अन्याय झाला, त्यांचं अनुदान परस्पर काही लाटण्याचा उद्योग काही महाराष्ट्रांनी या ठिकाणी केलेला आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे लोक अनुदानापासून वंचित झालेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी मी सोमवारी मंगळवारी त्या ठिकाणी मुंबईला जाऊन वरिष्ठ पातळीवर गिरीश भाऊ असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून, कलेक्टर साहेबांशी संपर्क साधून सगळं महसूल प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारू आणि त्या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यावर अन्याय झाला ते देखील माहिती घेण्याचा मी प्रयत्न करीत आहे. 2 दिवसात सगळी माहिती जमा करून जे बाधित शेतकरी झालेले आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका ही जरी आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये असलो तरी आमची जबाबदारी आहे आणि म्हणून ते काम आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जे काही माझ्यासोबत उभे आहेत त्यांना मी घेऊन जाईल आणि वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्यांना न्याय देऊ. पुनश्च एकदा सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
एक प्रश्न असा होता, आता तुम्ही पुण्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांचा हा प्रश्न उचलला आहे, निश्चित तुमचं अभिनंदन आहे, परंतु ज्या लोकांनी हा प्रकार केलाय यांच्यावर गुन्हे दाखल
कडक कारवाई, मी काय म्हणतो की कडक गुन्हे दाखल होतील आणि ज्या शेतकऱ्यांना वंचित ठेवलं अनुदानापासून त्यांना अनुदान देखील मिळेल. बरं, यांच्यापासून वसूल केलं तिकडे मिळेल, परंतु ते वसूल केलं जाईल आणि गुन्हे देखील दाखल होतील. असे आम्ही कारवाई करण्याची प्रयत्न करू.
हो, हा विषय 5 वर्षापासून सुरू होता.
किती वर्षापूर्वीचा असलं तरी सध्या लक्षात आता आलेला हा विषय, त्याच्यामुळे मागे जाऊन सगळी तपासणी केली जाईल. मी सविस्तर प्राथमिक चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितले की कुठली माहिती असेल ती मुंबईला घेऊन या. आम्ही मुंबईला जाऊन ती माहिती देऊ आणि महसूल मंत्र्यांकडे इथे मांडणार आहोत.